Mahad शहरातील नवेनगर भागातील रहिवासी गजानन मोरे हे गेली एक वर्षापासून महाड एसटी आगारामध्ये कर्मचारी म्हणून काम करीत आहेत. कामावर रुजू असताना झालेल्या एका अपघातात ते जखमी झाले होते. अपघातातील दुखापतीमुळे उपचारानंतर देखील त्यांची शारीरिक कार्यक्षमता कमी झाल्याने मोरे यांना मेकॅनिकचे काम देण्यात आले होते. मात्र काही दिवसांपासून त्यांना पुन्हा दुखापतीचा त्रास होऊ लागल्याने त्यांनी दुसऱ्या प्रकारचे हलक्या पद्धतीचे काम मिळावे अशी विनंती एसटी प्रशासनाकडे केली होती. त्यानुसार एसटी प्रशासनाने त्यांना काम देण्याचे आश्वासन दिले. मात्र महाड एसटी आगारात न देता पेन या ठिकाणी त्यांची बदली केली. मोरे यांनी याचा कडाडून विरोध करीत महाड आगारातच काम मिळावे अशी मागणी केली होती. मात्र एसटी प्रशासनाने त्यास नकार दिला. मोरे यांची ही व्यथा कोणी ऐकून घेण्यास तयार नसल्याने आणि कुटुंबात दुसरे कोणतेही उदरनिर्वाहाचे साधन नसल्याने एसटी प्रशासनाच्या या अन्यायाविरोधात मोरे यांच्या 85 वर्षाच्या मातोश्री मैदानात उतरल्या आणि सोमवारी त्या चक्क महाड एसटी आवारात आमरण उपोषणालाच बसल्या. माझ्या मुलाला जोपर्यंत महाड एसटी आगारात काम मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही असं पवित्रा त्यांनी घेतल्याने एसटी प्रशासनाचे मात्र चांगलेच धाबे दणाणले. आणि सायंकाळच्या सुमारास एसटी महामंडळ अधिकाऱ्यांनी शांताबाई मोरे यांची भेट घेत सदर प्रकरणावर स्थानिक आमदार भरतशेठ गोगावले, एसटी आगाराचे वरिष्ठ अधिकारी पुढील 2 दिवसात चर्चा करून नक्कीच तोडगा काढतील असे आश्वासन दिल्याने शांताबाई यांनी आपले उपोषण तुर्तास स्थगित केले असून जर मुलाला न्याय मिळाला नाही तर पुन्हा उपोषणाला बसणार असल्याचा इशारा त्यांनी एसटी प्रशासनाला दिला आहे. यावेळी शिवसेनेचे दक्षिण रायगड जिल्हा प्रवक्ते नितीन पावले यांनी यामध्ये सकारात्मक भूमिका घेत आमदार भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत लवकरच एसटी महामंडळासोबत याविषयी बैठक घेण्यात येईल असे सांगितले.
माझा 2012ला ॲक्सिडेंट झाला होता ऑन ड्युटी. एसटीमध्ये मी मेकॅनिकल होतो. पनवेलला ब्रेकडाऊनला जायत होतो. ब्रेकडाऊनला जात असताना वीरला ॲक्सिडेंट झाला. आता ह्या 6/12/2022ला मी चालायचं बंद झालो. चालायचं बंद झाल्यानंतर तेव्हा पण कामावरच होतो. 6 तारखेला पण मी कामावरच होतो. संध्याकाळी घरी गेलो, पॅन्टसुद्धा काढता येत नव्हती. दुसऱ्या दिवशी रानडीकडे गेलो. रानडीने सांगितलं तुम्ही एक्सरा काढा. मग एक्सरा काढल्यानंतर तो बोलला थोडा प्रॉब्लेम आहे, ह्या गोळ्या घ्या आणि 5 दिवसांनी MRI करा. तर डॉक्टरना पण माहिती नाही मला काय झालं आहे आणि मला पण माहिती नाही मला काय झालं आहे. चालता येत नव्हतं. झालं, 5 दिवसांनी MRI केलं. MRI केल्यानंतर त्यांनी सांगितलं तुम्हाला कोरोना झाला होता? मी बोललो नाही, मला 2012ला ॲक्सिडेंट झाला होता, इथं फटका बसला, पण तुमच्या नसाच बंद आहेत, हिप बॉन हा तिसरा स्टेजला, हा दुसऱ्या स्टेजला. नंतर डॉक्टर रानडे बोलले तुम्हाला 2 महिन्यात ऑपरेशन करायला लागेल, एक 2.5 लाखाचं आहे, एक 3 लाखाचं आहे. नंतर मी 2-3 डॉक्टरांकडून चर्चा केली. सुबोध मेहता आपले महाडवाले ठाण्याला असतात ते बोलले तुम्ही 6 महिने गोळ्या घ्या, सध्या ऑपरेशन करू नका, जर दुखला तर ऑपरेशन करा. मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं, मी बोललो मग 6 महिने मला रजा, हो बोलते रजा घ्यायला लागेल. आणि साहेब बोललो मी मेकॅनिकल आहे, तो ते तुम्ही लाईट काम करायचा.
टॉयलेटला कमोड, चालायचं नाही, जिना चढायचा नाही, धावायचं नाही, सगळं बंद. या परिस्थितीत मग STला मी अर्ज दिलं का मला लाईट काम मिळावं म्हणून. माझा ऑन ड्युटी ॲक्सिडेंट झाल्यामुळे माझा हा अपंग तुमच्यामुळे आलेला आहे. मग ह्याने काय पत्रव्यवहार केला, अशी तरतूद नाही, बाकीच्यांसाठी तरतूद आहे पण माझ्यासाठी तरतूद नाही, कारण मी ऑन ड्युटी ॲक्सिडेंट झाला म्हणून. का गेल्या वेळी एक माणूस इथं डिझेल पंपावर होता, माझा हस्ताक्षर चांगला आहे, मी त्यांना सांगितलं, विनवणी केली, वर्ष झाला, आज वर्ष झाला पगार नाही माझ्याकडं, कसा कुटुंब चालवणार, डोक्यावर कर्ज झालं आहे, रोज एखादा बायकोचा दागिना ठेवतो आणि घर कुटुंब चालवतो आहे. आणि आता ह्यांनी शिपाई पदासाठी माझी बदली पेनला केली. आता तुम्ही सांगा, ह्या पायाला सूज आले, कसा अपडाऊन करणार पेन ते महाड? एवढे वर्षभर झाले तेव्हा हा आईने माझ्यासाठी हे केलं, मला मुलांना न्याय भेटण्यासाठी उपोषणाला बसली.
माझ्या मुलाला बरं नाही, कमर दुखते, मग त्याचा रजा देऊ नका, हजर करून घ्या. आज वर्ष झाला, वर्षभर काय खायचा? दोन मुलं, मी आता ताकद आहे का म्हणा कष्ट करायची? त्याला औषध करू का म्हणा करू? तर मी जास्त खंगतोय हो त्याने. हां, त्याला हजर करून घ्या, बाहेर घालवू नका. येताना गाडीला खड्डा आहे, हे आहे, ते आहे, तो कसा येणार? म्हणून महाडमध्ये ठेवा त्याला. अगदी विनंती करतो तुम्हाला सगळ्यांना.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.